घ्या आणि खा, हे माझे शरीर आहे. घ्या आणि ह्यामधून प्या, हा माझ्या रक्ताचा प्याला आहे. प्रत्येक मिस्सामध्ये उच्चारले जाणारे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शब्द. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, गोव्याच्या कॅरिस्मॅटिक संघाचे प्रमुख ब्रदर सावियो मस्कर्निस यांनी सदैव प्रज्वलित असा नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये फादर स्टॅनिस्लॉस यांनी प्रवचनामध्ये सांगितलेली एक साक्ष दिलेली आहे. ते म्हणतात, रविवारचा दिवस, लोक मिसाला येत होती. चर्चच्या बाहेरच एक मटणाचं दुकान होतं आणि त्या ठिकाणी मटण विकत घेण्यासाठी लोकांची मोठी रांग लागलेली. त्या रांगेमध्ये एक म्हातारी स्त्री उभी होती, तिच्या मागे एक कॅप्टन उभा होता. आणि ज्या वेळेला त्या म्हाताऱ्या स्त्रीचा नंबर आला त्यावेळेला म्हाताऱ्या स्त्रीने त्या खाटिकाला सांगितलं, मला थोडंसं मटण बांधून दे. किती रुपयाचं, किती किलो, काहीच नाही, फक्त मला थोडं मटण बांधून दे असं त्या स्त्रीने सांगितलं. आणि मग विचारलं, तुझ्याकडे पैसे आहेत का? माझ्याकडे पैसे नाहीत. मग मी तुला मटण द्यायचं कसं? तर म्हणे, तुझ्या मनातील एखादा हेतू छोट्याशा पेपरवरती, चिठीवरती मला लिहून दे, तो हेतू मी मिस्सामध्ये जाऊन अर्पण करीन आणि तुझ्यासाठी प्रार्थना करीन. तो खाटीक थोडासा मिश्किलपणे हसला. मागे कॅप्टन उभे होते, ते देखील खळखळा हसू लागले. ही म्हातारी स्त्री काय नक्की थट्टा मस्करी करत आहे. तरी देखील त्या माणसाने काय विचार केला बघा. खाटिकाने तिला सांगितलं, हरकत नाही, एका छोट्याशा चिठीवरती मी माझ्या मनातील एक हेतू लिहितो आणि तराजूच्या एका पारड्यामध्ये ती चिठी ठेवतो, दुसऱ्या पारड्यामध्ये जेवढं मटण येईल तेवढं मटण मी तुला देणार आहे. आणि त्याने थोडं थोडं मटण तोडून त्या एका तराजूमध्ये टाकायला सुरुवात केली. एका बाजूला चिठीवरती हेतू लिहिलेला तो पेपर आणि दुसऱ्या बाजूला थोडासा एक मटणाचा तुकडा. तरी देखील ती चिठी असलेला तराजू जड, ते पारडं जड, आणखी तुकडा, आणखी मोठा तुकडा. आणि फादर ब्रदर सावियो मस्करनी सांगतात की शेवटी त्याला एक लेग पीस कट करावा लागला आणि त्या पारड्यामध्ये टाकावा लागला. तरी देखील त्या चिठीचं वजन जास्तच. तो खाटी घाबरून गेला. त्याने ताबडतोब पेपरमध्ये ते सगळं मटण बांधलं आणि त्या स्त्रीच्या हातात दिलं. स्त्री निघून गेली. परंतु खरा चमत्कार कुठे घडला बघा. तो जो कॅप्टन हे सगळं बघत होता, तो कॅप्टन आत्ताच मिस्सावरून परत आलेला आणि आपल्या घरी जाण्याच्या वाटेवर होता. त्याच्या घरी त्याची दोन मुलं डाराडूर झोपलेली होती. तो धावत पळत घरी गेला. त्याने सांगितलं, मुलांना उठा आणि पहिलं मिस्साला जा, काय घडलेलं आहे ते मी नंतर तुम्हाला सांगतो. मुलं मिस्साला गेली.
मिस्साला जाऊन परत आल्यानंतर त्यांना जे चित्र दिसलं ते वेगळंच होतं. हा जो कॅप्टन आहे अतिशय श्रीमंत, हातामध्ये सिगारेट, हातामध्ये विस्कीचा ग्लास, अशा प्रकारचा त्याचा रविवार असायचा. त्या दिवशी पेपर बाजूला ठेवलेला आहे, व्यवस्थितपणे हातामध्ये रोजरी घेतलेली आहे, बायबल बाजूला घेऊन बसलेला आहे. एवढा मोठा चमत्कार. आणि मुलांनी वडिलांना विचारलं, हे काय झालेलं आहे? वडिलांनी तो संपूर्ण चमत्कार त्या दोन मुलांना समजून सांगितला. फादर स्टॅनिस्लॉस ह्यांची ही साक्ष ब्रदर सावियो मस्करनीस यांनी दिल्यानंतर सांगितलेलं आहे, त्या दोन मुलांपैकी एक मुलगा जो फादर झाला त्याचंच नाव फादर स्टॅनिस्लॉस. हा संपूर्ण प्रसंग आजच्या संध्याकाळी आपल्या समोर कशासाठी उभा करायचा आहे? एका छोट्या चिठीवरती मिस्साचा हेतू लिहिला होता, त्यातून घडलेला एवढा मोठा चमत्कार, त्यातून घडलेला एवढं मोठं परिवर्तन, त्यातून उदयास आलेला एक पुत्र धर्मगुरू होण्याचं शक्यता, ही सगळी पवित्र मिस्सा बलीची ताकद आहे. आजच्या संध्याकाळी आपण तीन गोष्टी साजऱ्या करत आहोत. एकीकडे पवित्र मिस्सा बलीची संस्थापना, दुसरीकडे धर्मगुरू पदाची संस्थापना आणि तिसरीकडे प्रीतीचा सेवेचा मंत्र प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला दिलेला आहे. प्रीतीची आज्ञा आणि सेवेचा मंत्र ह्या गोष्टी आज आपण साजरा करत आहोत. पहिलं वाचन तुम्ही ऐकलेलं असेल. त्या पहिल्या वाचनामध्ये वल्हांडणाचा सण कसा साजरा करायचा त्याच्याविषयीचं वर्णन आलेलं आहे. तोपर्यंत इस्रायली लोक इजिप्तच्या गुलामगिरीत होते आणि मग त्यांना सांगण्यात आलं की आत्ता तुमची मुक्तता होणार आहे, त्याचं एक प्रतीक म्हणून तुम्हाला आत्ता वल्हांडण सण साजरा करायचं, ओलांडायचं आहे, गुलामगिरीतून स्वातंत्र्याच्या दिशेने तुम्हाला वाटचाल करायची आहे, त्याच्यासाठी ती नियमावली दिलेली. आज सुद्धा यहुदी लोक वल्हांडण सण साजरा करतात. प्रारंभीच्या ख्रिस्त सभेमध्ये देखील वल्हांडण सण साजरा केला जायचा, परंतु नंतर त्याचं रूप पवित्र मिस्साबलीमध्ये आलं. म्हणून हा जो वल्हांडण सण आहे त्याचं देखील महत्त्व समजून घेणं आजच्या संध्याकाळी महत्त्वाचं आहे. आजच्या ह्या मिस्साला आपण काय सांगत आहोत? प्रभू भोजनाचा विधी. इस्रायली लोकांमध्ये वल्हांडणाचं भोजन हे संपूर्ण वर्षामधील सर्वोच्च असं महत्त्वाचं भोजन मानलं जायचं. तुम्ही कितीही जेवण करा, परंतु हे भोजन आहे ते वेगळंच आहे, त्याला वेगळाच अर्थ आहे. हे मोशेने त्यांना शिकवलेलं होतं. आणि म्हणून आज सुद्धा जेव्हा वल्हांडण सण साजरा केला जात असतो त्यावेळेला एकूण 10 टप्प्यामध्ये त्यांना हे भोजन घ्यायचं असतं. पहिला टप्पा असतो घरातील सगळं खमीर काढून टाकायचं.
त्याच्यामध्ये सुंदर असा अर्थ दडलेला आहे. ते खमीर विकृतीचं प्रतीक, वाईट गोष्टींचं प्रतीक, सर्व काही पहिलं काढून टाकायचं. पवित्र मिस्साबलीमध्ये देखील सुरुवातीला पश्चाताप विधी असतो, सगळं काही काढून टाकायचं मनातून, शुद्ध व्हायचं आणि परमेश्वराकडे यायचं. त्यानंतर मेनोरा नावाची मेणबत्ती, 7 ज्योती असलेली मेणबत्ती प्रज्वलित केली जात असे. ती मेणबत्ती एक स्त्री प्रज्वलित करत असेल. घरातल्या स्त्रीने मेणबत्ती प्रज्वलित करायची. कालांतराने यहुदी ख्रिस्ती धर्मातील लोकांनी त्याला एक चांगला अर्थ दिला की प्रभू येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश, परंतु ही मेणबत्ती ह्या जगामध्ये कोणी प्रकाशित केलेली आहे? एका स्त्रीने, ती आहे पवित्र मरिया. म्हणून ह्या मेणबत्तीला त्या ठिकाणी खूप मोठा अर्थ देण्यात आलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये बेराक्का नावाचं एक द्राक्षाचं कप पिलं जायचं किंवा प्याला प्राशन केलं जायचं. बेराक्का म्हटल्यानंतर ब्लेसिंग, ब्लेसिंग म्हणजे आशीर्वाद. आपण हा शब्द ऐकतो, जो आशीर्वादाचा प्याला आम्ही प्राशन करतो की कुटुंबातील प्रमुखाने संपूर्ण कुटुंबासाठी परमेश्वराचा आशीर्वाद मागायचा असतो. धर्मगुरू देखील आपल्याला सांगत असतात, सर्व समर्थ परमेश्वर आपल्या पापांची क्षमा करो आणि आपल्याला सार्वकालिक जीवनाकडे नेवो, अशा प्रकारचा आशीर्वाद मागितला जात असतो. त्यासाठी तो आशीर्वादाचा प्याला बराक्का त्या ठिकाणी प्राशन केला जात असतो. आणि त्यानंतर शास्त्रवाचन केलं जात असतं. हे शास्त्रवाचन कसलं असतं की आत्ताच आपण जे काही ऐकलेलं आहे त्याविषयीचं ते शास्त्रवाचन, की आजची ही संध्याकाळ जी आहे त्या संध्याकाळचं मूळ कुठे आहे? ते मूळ त्या वल्हांडण सणामध्ये आहे. त्या वल्हांडण भोजनाचं मूळ कशामध्ये आहे? इजिप्तमध्ये काय घडलेलं आहे त्याच्यात आहे. त्यासाठी तसं शास्त्रवाचन केलं जायचं. त्या शास्त्रवाचनानंतर त्याचं स्पष्टीकरण प्रमुख देत असत. छोट्या मुलाने प्रश्न विचारायचे की अशा प्रकारे का तुम्ही हे सगळं करत आहात, आणि मग त्याचं स्पष्टीकरण केलं जायचं. पवित्र मिस्साबलीमध्ये देखील प्रभू शब्दाचं वाचन केलं जातं आणि धर्मगुरू आपल्याला स्पष्टीकरण देत असतात. त्यानंतर जिखरॉन नावाचं एक आणखी प्याला प्राशन केला जातो. जिखरॉन म्हटल्यानंतर आठवणी, स्मारक, स्मृती, जुन्या काळामध्ये जे काही घडलेलं आहे ते माणसाने विसरायचं नसतं, त्याची सातत्याने आठवण करत राहायचं असतं. त्यासाठी ही स्मृती प्रभू येशू ख्रिस्ताने देखील तो प्याला आपल्या शिष्यांना दिल्यानंतर सांगितलं, हे माझ्या आठवणीसाठी करा. जिखरॉन अशा प्रकारचा हिब्रू शब्द आहे त्याच्यासाठी. जखार म्हणजे आठवण करणं, म्हणजे अशा प्रकारे आठवणी करायच्या. माणसाने परमेश्वराने आपल्यासाठी जे काही केलेलं आहे त्याची सातत्याने आठवण करत राहायचं आहे.
त्यानंतर बेरीत नावाचा आणखी एक द्राक्षाचा प्याला प्राशन केला जात असे. बेरीत म्हटल्यानंतर करार. परमेश्वराने कशा प्रकारे आपल्या पूर्वजांशी करार केलेला आहे की मी तुम्हाला दुधामधाने वाहणाऱ्या प्रदेशामध्ये घेऊन जाणार आहे, आणि तो खरोखरच त्यांना त्या ठिकाणी घेऊन गेलेला आहे. त्या पवित्र भूमीमध्ये जेरुसलेममध्ये शेवटी प्रभू येशू ख्रिस्त अवतरलेला आहे आणि तो आपणा सर्वांना स्वर्गाच्या दिशेने नेण्यासाठी, वाटचाल करण्यासाठी मार्गदर्शन करत आहे. म्हणून हा बेरीत म्हणजे करार. प्रभू येशू ख्रिस्ताने ते शब्द वापरले, हे नव्या आणि शाश्वत कराराचे रक्त आहे. म्हणजे ह्या सगळ्यांचं मूळ कुठे आहे बघा, आपल्या वल्हांडण सणामध्ये. त्यानंतर कडू भाजी खाली जायची. ती कडू भाजी कसलं प्रतीक असायचं? इजिप्तच्या गुलामगिरीमध्ये असताना आपण कोणत्या प्रकारच्या हाल अपेष्टा सहन केलेल्या आहेत त्यांची लोकांना आठवण करून दिली जायची. पापाच्या गुलामगिरीमध्ये असताना माणसाला काय सहन करावं लागतं, माणसाने काय सहन केलेलं असतं, त्याची जर व्यवस्थित जाणीव ठेवली तर माणूस परत एकदा पापाच्या चिखलामध्ये लोळायला तयार होणार नाही. परंतु बऱ्याच वेळेला काय घडत असतं, पाप करण्याच्या अगोदर माणसाला फक्त चांगल्या गोष्टी दिसतात की हे पाप केल्यानंतर मला खूप आनंद होईल, खूप बरं वाटेल, खूप मजा येईल, परंतु जे शिक्षा होईल त्याची काही त्याला कल्पना नसते. त्यासाठी कडू भाजी त्या ठिकाणी सेवन केली जात असते. त्यानंतर मेन डिश म्हटल्यानंतर त्यामध्ये विशेष करून बेखमीर भाकर आणि कोकरू, दोन महत्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी आणल्या जायची. बेखमीर भाकर कशासाठी, की हे जे कोकरू आहे ते निर्दोष आहे, आता त्याची जागा प्रभू येशू ख्रिस्ताने घेतलेली आहे. मी जीवनाची भाकर आहे, जगाची पापे दूर करणारे हे परमेश्वराचे कोकरू आहे, असं प्रभू येशू ख्रिस्ताविषयी सांगण्यात आलं. हे सगळं त्या वल्हांडण सणामध्ये साजरं केलं जायचं. आणि त्यानंतर एक शेवटचा द्राक्षाचा प्याला प्यायला जायचा आणि त्याला हालेल कप म्हटलं जायचं. हालेल म्हणजे स्तुती, त्याच्यातून हालेलुया हा शब्द आलेला आहे. परमेश्वराची स्तुती करा. हे शेवटचं गीत गाऊन मग ते जैतुनाच्या बागे मंदिरा पर्वतावरती निघून गेले असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. हे जे शेवटचं कप आहे ते एलिया संदेष्टाच्या नावाने पिलं जायचं, की ते कप प्राशन करण्या अगोदर कुटुंब प्रमुख छोट्या मुलाला दरवाजाजवळ पाठवतात आणि त्याला सांगतात, जाऊन बघ एलिया आलाय का. एलिया आला नसेल तर पुन्हा एकदा पुढच्या वर्षी वल्हांडण सणासाठी भेटूया, अशा प्रकारची घोषणा केली जायची आणि मग तो प्याला कुटुंब प्रमुख प्राशन करायची. आत्ता तुमच्या लक्षात आलेलं असेल की ही संपूर्ण पवित्र मिस्साबली आपण जी साजरी करत आहोत त्याचं मूळ वल्हांडण सणामध्ये आहे.
संत पॉल आपल्याला सांगत आहे, प्रभू येशू ख्रिस्त हा वल्हांडणाचा यज्ञ पशु आहे. म्हणजे वल्हांडणासाठी जे कोकरू मारलं जायचं ते साक्षात प्रभू येशू ख्रिस्त आहे. अशा मोठ्या भोजनामध्ये आपण ह्या ठिकाणी सहभागी होत आहोत. दुसऱ्या वाचनामध्ये संपूर्ण पवित्र मिस्सा बली कशा प्रकारे उदयास आलेला आहे आणि त्यातील मुख्य जो गाभा आहे, आत्मा आहे, केंद्रबिंदू आहे, तो संत पॉलने करिंथकरांस लिहिलेल्या पहिल्या पत्रात आपल्यासमोर सादर केलेला आहे. अशीच एक रम्य सायंकाळ प्रभू येशू ख्रिस्ताने आपले सर्व प्रेषित एकत्र केले आणि त्यांच्याबरोबर हे वल्हांडणाचं अखेरचं भोजन घेतलं. दुसऱ्या दिवशी कालवरीच्या टेकडीवर आपला देह कसा छिन्न विच्छिन्न केला जाणार आहे ते त्याने भाकर मोडून दाखवलं. आपलं रक्त कसं घळघळा वाहणार आहे ते त्याने द्राक्षरसाच्या रूपाने त्यांच्यासमोर सादर केलं आणि मग त्यांना सांगितलं, हे माझ्या आठवणीसाठी करा, हे माझ्या स्मरणार्थ करा. ह्याचा अर्थ असा आहे, प्रत्येक पवित्र मिस्साबली ही प्रभू येशू ख्रिस्ताने कालवारीच्या टेकडीवर केलेल्या बलिदानाची स्मृती किंवा आठवण असते. म्हणूनच त्या मिस्साबलीमध्ये आणि क्रुसावरील प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानामध्ये एक आगळा वेगळा परस्पर संबंध आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने कालवारीच्या टेकडीवरती सांडलेलं रक्त आणि ह्या पवित्र मिस्साबलीमध्ये जे रक्त सादर केलं जात असतं त्याच्यामध्ये एक आगळा वेगळा संबंध आहे. तो संबंध समजून सांगण्यासाठी फादर लेस्ली राटस यांनी तीन प्रतीकं वापरलेली आहे. त्यातील पहिलं प्रतीक आहे नदी आणि झरा. एखादा झरा असतो, वाहायला सुरुवात करतो, त्या ठिकाणी तो उगम पावलेला असतो. तो जोपर्यंत वाहत नाही, नुसता तिकडेच आहे, तोपर्यंत दूरवरच्या लोकांना त्याचा काही फायदा होत नाही. परंतु एकदा तो वाहू लागला की 20-25 किलोमीटर पर्यंत देखील ती नदी जाऊन पोहोचू शकते. झरा आणि नदी ह्यांच्यामध्ये एक नातं असतं. झराविना नदी असू शकत नाही आणि नदीविना झराचं अस्तित्व मर्यादित असतं. 2000 वर्षांपूर्वी प्रभू परमेश्वराच्या प्रेमाचा झरा कालवरीच्या टेकडीवरती उगम पावला. पवित्र मिस्साबलीच्या रूपाने नदी होऊन तो आपल्या दारापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. जी पावर त्या क्रुसाच्या बलिदानामध्ये होती तीच पावर ह्या पवित्र मिस्सा बलिदानाच्या बलिदानामध्ये आहे. म्हणूनच माणसाने लक्षात ठेवायचं आहे, जे आपण साजरं करत आहोत ते प्रभू येशू ख्रिस्ताचं कालवरीवरील बलिदान आहे. त्यानंतर दुसरं प्रतीक वापरण्यात आलेलं आहे ध्वनी आणि प्रतिध्वनी. ध्वनी म्हटल्यानंतर आवाज, प्रतिध्वनी म्हटल्यानंतर परत परत येणारा आवाज. एखाद्या गोल घुमटाकार इमारतीमध्ये जर तुम्ही गेलात आणि एखादा आवाज केला तर तो आवाज परत परत ऐकू येतो. ध्वनी आणि प्रतिध्वनी यांच्यामध्ये नातं आहे. ध्वनी विना प्रतिध्वनी असू शकत नाही आणि प्रतिध्वनी विना उशिरा आलेल्या माणसाला ध्वनी कधीच ऐकू येणार नाही.
2000 वर्षांपूर्वी परमेश्वराच्या प्रेमाचा ध्वनी कालवारीच्या टेकडीवरती उमटला. आपण इतिहासात उशिरा प्रवेश केलेला आहे. तो ऐकण्याचं भाग्य आपणा कोणाच्या वाटेला नव्हतं, परंतु त्याचा प्रतिध्वनी प्रत्येक मिस्सा बलीमध्ये इथे उमटत असतो. तेवढं सद्भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. तिसरं प्रतीक वापरण्यात आलेलं आहे पती पत्नीमधील प्रेम करार संबंध. सहज विचार करा, मुलगा आणि मुलगी एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत. त्यांनी आता लग्न साक्रामेंत स्वीकारलेलं आहे, वैवाहिक जीवन जगायला सुरुवात केलेली आहे. काहीतरी कुठेतरी बिघडतं आहे, दोघे एकमेकांपासून आता दूर ठेवण्यात आलेले आहेत. कुठेतरी त्यांना त्यांची चूक समजत आहे, पुन्हा एकदा त्यांना एकत्र यायचं आहे. त्यासाठी देवळात लग्न लावण्याची गरज नसते, त्यांना फक्त आठवण करून देण्याची गरज असते की तुमचं लग्न एका लग्न साक्रामेंताद्वारे, एका विशिष्ट पवित्र कराराद्वारे साजरं करण्यात आलेलं आहे. 2000 वर्षांपूर्वी परमेश्वराने मानवजातीशी एक करार केला. त्या करारावरती आपल्या पुत्राच्या अतिमौल्यवान रक्ताचं शिक्कामोर्तब केलं. प्रत्येक वेळेला जेव्हा आपण मिस्सा बली अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला त्या कराराची आठवण करून दिली जात असते. कारण माणूस दिवसेंदिवस हा करार विसरत चाललेला आहे की परमेश्वराने आपल्यावरती एवढं प्रेम केलेलं आहे की आपला एकुलता एक पुत्र आपल्यासाठी दिलेला आहे. माणूस ते विसरत चाललेला आहे. पवित्र मिस्सा बलीच्या रूपाने त्याची आठवण आपल्याला करून दिली जात असते. पवित्र मिस्सा बलीसाठी वेगवेगळी प्रतीकं वापरली जातात, तरी देखील हे रहस्य समजणं फार कठीण असतं, कारण ह्या मिस्सा बलीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त चार वेगवेगळ्या प्रकारे उपस्थित असतो. त्याची पहिली उपस्थिती आहे जनसमुदाय. जिथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमलेले आहेत तिथे मी त्यांच्यामध्ये उपस्थित आहे. म्हणून आपणा सर्वांच्या रूपाने प्रभू येशू ख्रिस्त इथे उपस्थित असतो. दुसरी उपस्थिती असते धर्मगुरू, जो तुम्हाला स्वीकारतो तो मला स्वीकारतो. अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना धर्मगुरू पदाची दीक्षा दिली, पापक्षमेचा अधिकार दिला. पवित्र मिस्सा बली साजरा करण्यासाठी हे माझ्या स्मरणार्थ करा अशा प्रकारची आज्ञा दिली. ते धर्मगुरू आल्तेर क्रिस्तुस म्हणजे प्रतिख्रिस्त आपल्यासमोर उपस्थित असतात, त्यांच्या रूपाने प्रभू येशू ख्रिस्त आपल्यात उपस्थित असतो. तिसरी उपस्थिती आहे प्रभू शब्दविधी. पहिलं वाचन, दुसरं वाचन, शुभवर्तमान, प्रवचन ह्या रूपाने प्रभू परमेश्वर आपल्याशी बोलत असतो, शब्द देह धारण करत असतो, आपल्यामध्ये वस्ती करत असतो. आणि त्याची चौथी उपस्थिती आहे भाकर आणि द्राक्षरस.
त्या भाकर आणि द्राक्षरसावरती धर्मगुरू जेव्हा आशीर्वादपूर्वक हात ठेवत असतात तेव्हा भाकरीचं रूपांतर येशूच्या शरीरामध्ये आणि द्राक्षरसाचं रूपांतर येशूच्या रक्तामध्ये होत असतं. कधी कधी हे रहस्य बुद्धीच्या पातळीवरती आपल्याला समजून घेता येत नाही. फादर हेडविक लुईस गुजरात ह्या ठिकाणी कार्य करत होते आणि एका पाड्यावरती मिस्सा करण्यासाठी गेले होते. 20-22 वर्षांचा तरुण त्यांना प्रश्न विचारतो की फादर, तुम्ही सांगत आहात की त्या भाकरीचं रूपांतर येशूच्या शरीरात, द्राक्षरसाचं रूपांतर येशूच्या रक्तामध्ये होतं, हे कसं शक्य आहे? फादरांनी त्या मुलाकडे व्यवस्थित नजर टाकली आणि त्याला सांगितलं, तुझं वय किती असेल? 20-22? होय. ह्या 20-22 वर्षात तू काय काय खाल्लेलं आहे मला माहीत नाही, चिकन मटन काय खाल्लं असेल, परंतु त्या सगळ्यांचं रूपांतर तर तुझ्या शरीर आणि रक्तामध्ये झालेलं आहे. हे जर आपल्या भौतिक गोष्टीविषयी शक्य असेल तर हे आध्यात्मिक आहे, तिथे ते शक्य आहे. मग त्या मुलाने दुसरा प्रश्न विचारला, एवढा मोठा येशू एवढ्या छोट्याशा भाकरीमध्ये कसा मावतो? आणि फादरांनी सांगितलं, तुझा डोळा किती मोठा आहे, एवढूसा डोळा, संपूर्ण जग त्याच्यामध्ये मावतं, केवढंही मोठं चित्र आणा त्या डोळ्यामध्ये मावतं. मग त्या मुलाने तिसरा प्रश्न विचारला की ती भाकर मोडल्यानंतर त्याचे तुकडे तुकडे होतात, प्रत्येक तुकड्यामध्ये देखील येशू उपस्थित असतो असं तुम्ही सांगता, हे कसं शक्य आहे? आणि फादराने त्या मुलाला सांगितलं, तुझ्या घरी आरसा असेल, त्या आरशामध्ये जर स्वतःचा चेहरा बघितला संपूर्ण चेहरा दिसतो. त्या आरशाचे तुकडे तुकडे करून बघ, प्रत्येक तुकड्यामध्ये संपूर्ण चेहरा दिसेल. असं होणार नाही की एका तुकड्यामध्ये कान दिसतो, दुसऱ्या तुकड्यामध्ये डोळा दिसतो, नाही, संपूर्ण चेहरा तुमच्या एका छोट्या तुकड्यामध्ये दिसू शकतो. म्हणून प्रत्येक तुकड्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त उपस्थित असतो. प्रभू येशू ख्रिस्ताची ही दिव्य अशी उपस्थिती आहे, ती समजून घेण्यासाठी फादर लेस्ली राटस काय सांगतात बघा, अंतःकरणामध्ये श्रद्धेचं यंत्र असावं लागतं. आज आपल्या हातामध्ये मोबाईल आहे, तो मोबाईल ऑन असावा लागतो, त्याच्यासाठी रिचार्ज असावं लागतं, त्याच्यासाठी चार्जिंग असावं लागतं, त्याच्यासाठी रेंज असावी लागते. हे सगळं असेल तरच त्या यंत्राचा काहीतरी वापर आहे. अगदी त्याप्रमाणे हृदयाच्या यंत्रामध्ये देखील श्रद्धेचं रिचार्ज असलं पाहिजे, ईश्वरी उत्कंठा असली पाहिजे, परमेश्वराला भेटण्याची तयारी असली पाहिजे. हे सगळं असल्यानंतर इथे जमलेल्या प्रत्येकात आपल्याला प्रभू दिसणार आहे, धर्मगुरूमध्ये प्रभू दिसणार आहे, प्रभू शब्दामध्ये प्रभू दिसणार आहे. आणि संत विन्सेंट डी पॉल सोसायटीचे संस्थापक फ्रेडरिक ओझानम सांगतात त्याप्रमाणे, भाकरीमध्ये मोडला जाणारा ख्रिस्त पाहणारा माणूस भिकाऱ्यामध्ये मोडला जाणारा ख्रिस्त पाहू शकणार आहे. हे कसं शक्य होणार आहे? अंतःकरणामध्ये श्रद्धेचं यंत्र असणार आहे. अशी ही पवित्र मिस्साबली आपण ज्यावेळेला साजरी करत असतो तेव्हा त्या पवित्र मिस्साबलीमध्ये जे स्वीकारत असतो त्याला आपण सांगत असतो कम्युनियन.
पोप जॉन पॉल दुसरे ह्याविषयी काय सांगतात बघा. ते सांगतात की ज्या वेळेला आपण कम्युनियन स्वीकारत असतो तेव्हा नुसते आपण ख्रिस्ताला स्वीकारत नाही, ख्रिस्त आपल्याला स्वीकारत असतो. पुन्हा एकदा त्याच्याबरोबर आपलं कम्युनियन म्हणजे ऐक्य घडून येत असतं. म्हणून मोठ्याने आमेन बोलण्याची आवश्यकता आहे. धर्मगुरू सांगत असतात, ख्रिस्ताचं शरीर मी ते स्वीकारलं पाहिजे, हे ख्रिस्ताचं शरीर आहे. ते स्वीकारल्यानंतर ख्रिस्त आपल्याला वेंग मारत असतो आणि आपल्याला स्वीकारत असतो. ह्या पवित्र मिस्साबलीसाठी जो ग्रीक शब्द आहे युकरेस्तियान, त्याचा अर्थ स्तुती. संपूर्ण मिस्साबलीमध्ये परमेश्वराची केवढी स्तुती केली जाते बघा. प्रवेश गीताच्या वेळेला, स्तुती गीताच्या वेळेला, आलेलुयाच्या वेळेला, प्रतिसाद स्तोत्रामध्ये, पुन्हा एकदा पवित्र पवित्र बोलत असताना आणि कम्युनियन घेत असताना शेवटच्या गाण्याच्या वेळेला परमेश्वराची भरपूर स्तुती केली जात असते. ह्याचा अर्थ एवढाच आहे, पवित्र मिस्साबलीमध्ये साजरी होणारी व्यक्ती स्तुती करण्यासाठी सतत तयार असली पाहिजे. परमेश्वराची स्तुती आणि एकमेकांची स्तुती. त्यासाठी आपल्याला हा पवित्र साक्रामेंत, पवित्र मिस्साबली देण्यात आलेला आहे. शुभवर्तमानाकडे आपण ज्यावेळेला येतो त्यावेळेला त्या ठिकाणी एक महत्त्वाची घटना घडत आहे. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या प्रेषितांचे पाय धुत आहे. 5 घटना घडलेल्या आहेत, लवकर आपल्या लक्षात कदाचित येणार नाहीत. पहिली घटना आहे, येशूने आपली बाह्य वस्त्रे काढली. त्यानंतर दुसरी कृती आहे, रुमाल घेऊन आपल्या कमरेस गुंडाळला. तिसरी कृती आहे, गंगाळामध्ये पाणी घेतलं. चौथी कृती आहे, त्याने पाय धुवू लागला तो. आणि पाचवी कृती आहे, त्या रुमालाने ते पुसू लागला. आपल्याला वाटेल की बारीक सारीक एवढा तपशील कशासाठी अभ्यासायचा? यहुदी समाजामध्ये, इस्रायली लोकांमध्ये एखादा पाहुणा जर घरी आला तर चाकर नेमक्या ह्या 5 कृती करायच्या. पाहुणा आला की त्याने आपली बाह्य वस्त्रे काढायची, रुमाल असेल तो गुंडाळायचा, घंगाळात पाणी घ्यायचं, पाय धुवायचे आणि पाय पुसायचे. म्हणजे येशूने दासाचं रूप धारण केलेलं आहे. अशा प्रकारची ही नम्रतेची कृती घालून त्यांनी सांगितलेलं आहे, मी तुम्हा सर्वांसाठी एक कित्ता घालून दिलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्त सर्वश्रेष्ठ प्रमुख याजक, त्याने धर्मगुरू पदाची प्रस्थापना केली. आज आम्हा सर्व धर्मगुरूंचा सण, आम्हा धर्मगुरूंच्या वतीने तुम्हा सर्वांचे खरोखर मनपूर्वक आभार. आज जर आम्ही चांगल्या प्रकारचे धर्मगुरू असू तर त्याला एक कारण म्हणजे आमच्या भाविकांच्या प्रार्थना.
आमच्या भाविकांची भक्ती, आमच्या भाविकांचं प्रेम, आमच्या भाविकांची श्रद्धा, आमच्या कितीतरी भाविकांचं नीतिमत्व आणि पावित्र्य आणि आम्ही देखील बऱ्याच वेळेला प्रभावित होत असतो, अंतर्मुख होत असतो, आत्मपरीक्षण करत असतो आणि प्रभू येशू ख्रिस्ताचे शब्द ज्यावेळेला उच्चारत असतो तेव्हा धन्य होत असतो. आणि ते शब्द आहेत, घ्या आणि खा, हे माझे शरीर आहे, घ्या आणि ह्यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे.